टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपुरी, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. देवशयनी आषाढी एकादशी निमित्त पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नयनरम्य पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आषाढी एकादशी दिवशी लाखो वारकरी हे पायी प्रवास करत आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुरात दाखल होत असतात. या वारकऱ्यांची भक्ती आणि ऊर्जा सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांना समजावी, वारकरी संप्रदायाचं ज्ञान आत्मसात व्हावं, महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये संतांचं योगदान विद्यार्थ्यांना पालखी सोहळ्याचं महत्त्व समजावं ह्या उद्देशाने पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. हरिपाठ, माऊली माऊली, ज्ञानोबा तुकाराम अशा जयघोषात दिंडीचं प्रस्थान करण्यात आलं. यावेळी netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांच्या शुभहस्ते पालखीचं पूजन करून प्रस्थान करण्यात आलं. यावेळी अनेक विद्यार्थी वारकरी पोशाख परिधान करून कुणी विठ्ठल, कुणी रुक्मिणी, कुणी झेंडेकरी तर कुणी विणेकरी बनले. तर उपस्थित महिला शिक्षिकांनी तुळशी व कलश डोक्यावर घेत या भक्तिमय सोहळ्याचा आनंद लुटला. सर्वच शिक्षकवृंद आणि विद्यार्थी हरिनामाचा गजर करत पखवाजाच्या तालावर नाचण्यात दंग झाले. मुलं देखील हरिनामाच्या गजरात भान हरपून नाचत होती. त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण भाव दिसत होता. जणू साक्षात पंढरीचा पांडुरंग सैनिकी शाळेत अवतरल्याची भावना प्रत्येकाच्या मनात होती. सर्व विद्यार्थी भक्तिरसात न्हावून निघाले. या दिंडी सोहळ्यातील विठ्ठल रुक्मिणी आणि अश्वरिंगण हे प्रमुख आकर्षण ठरलं. हे अश्वरिंगण शाळेच्या भव्य क्रीडांगणावर अश्वरोहण प्रशिक्षक युवराज राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले.
दिंडी सोहळ्यानंतर संकुलातील मंदिरात आरती करण्यात आली. या कार्यक्रमाचं संयोजन शाळेतील संगीत कला शिक्षक रणजित देशमुख, हबप संदीप महाराज जाधव, हबप अशोक महाराज पवार यांनी केले. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, सुभेदार मेजर कमलसिंग थापा, प्रशासन अधिकारी पांडुरंग जगताप, उपप्राचार्य विकास तिरकुंडे, पर्यवेक्षक सोमनाथ अवचर तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.